कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी मुलांना चांगली नोकरी आहे, त्यांचा विवाह होत नाहीये. गुरुजी मुलांचा विवाह झालाय, त्यांना संतती सुख नाहीये. गुरुजी वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, नेमका योग कधी आहे? गुरुजी व्यापार करावा की नोकरी करावी? विदेशात राहावं की मायदेशी राहून येऊन कार्य करावं? आजारानं त्रस्त झालोय, नेमकं करायचं काय? प्रश्नांचे उत्तर मिळणार कुठे? आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरावर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तित होत आहे. त्यात प्रामुख्यानं गुरु ग्रह पाच डिसेंबरला वक्री होऊन मिथुन राशीमध्ये येतोय. सहा डिसेंबरला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सात डिसेंबरला मंगळ ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा डिसेंबरला सूर्य ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. वीस डिसेंबरला शुक्र ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकोणतीस डिसेंबरला बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि लग्नी राहू आहे. लग्नी राहू असेल ना तर या जातकांची कार्य करण्याची शक्ती ही अफाट असते. त्यांचं जे ज्ञान असतं हे बहुगुणी ज्ञान असतं, म्हणजे अनेक विषयांचं ते अध्ययन करतात. त्यातल्या त्यात शनीची रास ही राहू महाराजांना प्रचंड लाभते आणि काहीतरी इतिहास निर्माण करण्याची यांची क्षमता असते. लग्नेश धनस्थानामध्ये गेल्यामुळे तुमच्या कार्याला आर्थिकतेची जोड मिळणार आहे. आर्थिकतेची जी चणचण होती किंवा आर्थिक जे व्यवहार थांबलेले होते ते अतिशय सरळ आणि व्यवस्थित पार पडण्याचा योग ह्या महिन्याच्या सुरुवातीपासूनच दाखवतोय.
द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंब वाणीचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पंचम स्थानात असल्या कारणानं मुलांच्या शिक्षणासाठी पैसा खर्च होण्याचा योग, त्याचबरोबर मुलांना नवीन ठिकाणी अभ्यासक्रमासाठी काही पैसे भरण्याचा योग किंवा त्यांच्या करिअरच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या दृष्टीनं आर्थिक थोडीशी तुम्हाला फटके बसण्याचे योग आहेत. मग ते योग्य आहेत का? आता जर मुलं आहेत, त्यांना जर उभं करायचं आहे, त्यांच्या शिक्षणाची गरज आहे, त्यांच्या जीवनाच्या काही महत्त्वाच्या गोष्टींच्या बाबतीत डिसिजन घ्यायचे, तर मग ते योग्यच आहे ना, त्याला खर्च कसा म्हणता येईल? त्यामुळे तो करावा लागणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सात डिसेंबर पर्यंत स्वतःच्या स्वराशीमध्ये दशम स्थानात केंद्रात पंच महापुरुष नावाच्या राजयोगामध्ये आहे. ज्या जातकांनी नोकरीसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांचे नोकरीला लागण्याचे चान्सेस खूप आहेत. विशेष करून पोलीस असेल, विशेष करून आर्मी क्षेत्र असेल, विशेष करून इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्स असेल, विशेष करून कॉम्प्युटर इंजिनियर असेल, त्याचबरोबर सिव्हिल इंजिनियर असेल, I T computer क्षेत्रात असेल, कुठेही अगदी सरळ सहज गतीने त्यांचं काम होतंय. व्यापारामध्ये सुद्धा त्यांचे यशाचे दिवस खऱ्या अर्थानं सुरू झालेले दिसत आहेत. सात डिसेंबरच्या नंतर ज्यावेळेला लाभात जाईल तेव्हा सुद्धा ते उपचय स्थानापैकीच एक स्थान असल्यामुळे मोठ्या प्रमाणात केलेल्या कामाचे लाभ तुम्हाला मिळवून देईल. चतुर्थ स्थान, या चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या चतुर्थ स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा वीस डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये जातोय. म्हणजे केलेले काम, केलेले कष्ट याने थकून कुठेतरी आराम करावा, कुठेतरी आता सुखाचे दिवस बघावे अशी तुमची इच्छा आहे कुंभ राशीच्या लोकांची, ती लवकरच पूर्ण होते आहे. वीस तारखेनंतर वास्तू घेण्याचा योग आहे, वीस तारखेनंतर वाहन घेण्याचा योग आहे, शेती जमीन घेण्याचा योग आहे, पाळीव पशु प्राणी पक्ष्यांचा जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे की शेतीला अंतर्गत पूरक काही व्यवसाय करावा, तर तो सुद्धा तुमच्या पत्रिकेमध्ये उत्तम दाखवतो आहे. आईची प्रकृती अगदी ठणठणीत असणार आहे. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं, प्रणयाचं, इष्टदेवतेचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह सहा डिसेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतोय एकोणतीस डिसेंबर पर्यंत. पंचमेश दशमात असणं म्हणजे तुम्ही लागलीच शिक्षण पूर्ण करून बऱ्याचशा जातकांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होतं, ते कर्मावरती आरूढ म्हणजे स्थिर स्थित प्रज्ञ होतात. बऱ्याच लोकांना नोकरी लागल्यानंतर अनेक ठिकाणी ॲप्लिकेशन करत बसावं लागतं, तिथे त्यांचे कामं होत नाही. परंतु कुंभ राशीच्या जातकांसाठी कामाला, कार्याला गती मिळण्याचा योग या निमित्तानं आलेला आहे.
षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हणतात. या महिन्यामध्ये तब्येत प्रकृती अगदी ठणठणीत तुमची राहणार आहे. सप्तम स्थान जाया भाव, पत्नीचं, भागीदारीचं, जोडीदाराचं हे स्थान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह पंधरा डिसेंबरला राशी परिवर्तन करतो आहे आणि जो दशमातनं एकादशात जातोय. जोडीदाराला नोकरी लागण्याचे योग, जोडीदाराचा व्यवसाय वाढण्याचे योग, पूर्वी काही परीक्षा दिली असेल आपल्या पतींनी तर स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याचा योग, आपल्या पत्नीने काही परीक्षा दिलेली असेल तर तिला लाभ होण्याचा योग, पती पत्नीतील वाद मिटण्याचा योग, जे काही बरेच दिवस झाले अलबेल होतं, अगदी एकमेकाकडे बघतही नव्हते, प्रेमाचे संबंध पुनश्च पुनरपी स्थापन होताना दिसताय. भागीदारीतल्या व्यवसायाला तर तुमच्या तडजोडच नाहीये, अगदी सोने पे सुहागा. आपण म्हणतो ना, सो सोनार की एक लोहार की, असा योग आहे कुंभ राशीच्या लोकांसाठी की एका झटक्यात तुम्ही कार्याला गती मिळवून घेतली. अष्टम स्थान हे मृत्यूचं स्थान आहे, आयुष्याचा विचार करायला लावणारं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पत्रिकेमध्ये सहा डिसेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिकेत येतोय, म्हणजे दशमामध्ये. अचानक धनलाभ नाहीये, कष्ट करूनच आहे, करावंच लागणार आहे. अपेक्षा ठेवू नका, स्वतःत हिंमत आहे तीच दाखवायची आहे, बाकी गाडी वाहनापासून त्रास नाहीये. भाग्यस्थानामध्ये तुळा राशी आहे, स्वामी शुक्र ग्रह वीस डिसेंबरला राशी परिवर्तन करतोय, दशमात्न तो लाभाकडे जातोय. म्हणजेच काय, भाग्येश कर्माकडे निघाला, कर्मेशाकडनं लाभाकडे निघालेला हा प्रवास आहे या महिन्यामध्ये. आणि जो की अतिशय सुंदर कल्पवृक्षाप्रमाणे, चिंतामणीच्या शिळेप्रमाणे, जे जे चिंतले ते ते देतो तो चिंतामणी, मनात आणावं स्वप्न पाहावं ते पूर्ण व्हावं, अशी झालेली गुरुची कृपा ही कुंभ राशीच्या लोकांना जाणवायला मिळणार आहे, पाहायला अनुभवायला मिळणार आहे या महिन्यामध्ये. काय विचारावं तुमचं सुख. दशमस्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळ ग्रह हा सात डिसेंबरला पंचमहापुरुष योगातनं लाभाकडे जातोय. रुचक नावाच्या राजयोगामध्ये मोठा पद देतोय, प्रतिष्ठा देतोय, मागे वळून पाहण्याची गरजच देत नाहीये. आर्थिकतेच्या बाबतीत भरभराटी होऊन गेलेली आहे, कर्तृत्वाची सापेक्षता आलेख वाढलेला आहे तुमचा.
एकादश स्थानामध्ये धनु राशी आहे. सात तारखेपासून अनेक ग्रह तिथे येत आहे. मंगळ, रवी, शुक्र, बुध, अगदी बलशाली लाभपूर्ण अशी झालेली पत्रिका आहे. लाभ होणार आहे कशातनं? कष्टातनं. लाभ होणार आहे प्रगतीतनं. लाभ होणार आहे कशातनं? सगळ्यांना मदत सहकार्य केला. लाभ होणार आहे कशानं? सगळ्यांना बरोबर घेऊन जाताय या गोष्टीनं. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलेलं आहे, खर्चाचं स्थान म्हटले. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह धनात आहे. कुटुंबासाठी, परिवारासाठी पैसा खर्च आहे. कोर्ट केसच्या कामामध्ये सुद्धा पैसे व्यर्थ खर्च होऊ शकतात. शक्यतो तो खर्च टाळा, आपसात वाद मिटवून घ्या. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस बावीस तारीख, तेवीस तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख आहे. अशुभ दिवस सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख, दहा तारीख आणि अकरा तारीख आहे. आपल्यासाठी शुभ अंक तीन, शुभ रंग राखाडी आहे. कुठल्या दिवशी चांगले हे आपण कामं करतो ते विचारपूर्वक करा. ह्या तारखा आम्ही तुमच्यासाठी देत असतो, ह्या शुभ तारखा आहेत. विचारपूर्वक आपण हे कार्य केले पाहिजे. आपल्याला एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होणार आहे, शुभत्व वाढणार आहे आणि मार्ग नवे मिळणार आहे. मंत्र आहे ओम महामाया यै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.